नमस्कार मित्रांनो, पैशातून बिझनेस आणि बिझनेसमधून सरकार. काल Raj Thackeray भाषणामध्ये सांगितलं, लाव रे तो व्हिडिओ, परत एकदा त्यांनी सांगितलं. Raj Thackeray यांच्या भाषणामध्ये दाखवलेला जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये एका उद्योग समूहाची ती कथा नव्हती. दोन हजार चौदामध्ये अदानी समूहाकडे किती प्रकारचे धंदे होते, किती बिझनेसेस होते आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये भारतातल्या किती मोठ्या बिझनेसेसवर त्यांनी कब्जा मिळवलेला आहे, संपत्तीची किती प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे, हे आपण त्या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघितलं. तो व्हिडिओ एक पैसा आणि सत्तेच्या धोकादायक नात्याची एक प्रकारची कथा होती. आणि मित्रांनो, आपली आजची जी गोष्ट आहे ती इथूनच सुरू होते. समजा तुम्ही आम्ही एक छोटेसे बिझनेसमॅन आहोत, आपल्याकडे छोटासा थोडाफार पैसा आहे, तुम्हाला बिझनेस टाकायचा, तुम्ही काय करणार? तुम्ही काय करणार? जर समजा शिक्षण झालं नसेल, तुम्ही एखादी छोटीशी गिरणी कप म्हणजे पिठाची गिरणी तुम्ही टाकणार. ड्रायव्हिंग शिकलेलं असेल, तुम्ही एखादा छोटासा छोटा हत्ती ट्रान्सपोर्टचा ट्रक घेणार. अजून जास्त पैसे असतील, एखादं छोटंसं कपड्याचं दुकान टाकणार. मोठं पैसे असतील तर एखादं शोरूम टाकणार तुम्ही. म्हणजे इथे नियम सगळ्यांसाठी सारखे असतात, आपल्या सगळ्या लोकांसाठी. तुम्हाला ट्रक घ्यायचा कर भरावा लागेल, तुम्हाला सरकारच्या सगळ्या परवानग्या रीतसर घ्याव्या लागतील, नफा तुम्हाला तुमच्या घामाचाच फक्त तुम्हाला मिळेल, मेहनत तुम्हाला जास्त करावी लागेल, नफा तुम्हाला कमी मिळेल. थोडासा पैसा वाढला जर असता, एखाद्याकडे जास्त पैसा असेल तर तो काय करेल, एखादी ऑइल मिल टाकेल, एखादी लहान इंडस्ट्री टाकेल, एखादा छोटासा कारखाना टाकेल. इथे सुद्धा तुम्हाला लोन जे आहे ते घ्यावं लागेल, बँकांचं व्याज पण भरावं लागेल. तुम्ही जर व्याज भरलं नाही तर तुमच्या बॅ बिझनेसची जप्ती केली जाईल. कामगारांचे, तुमच्या ज्या कंपनीमध्ये काम करणारे कामगार आहेत हे सगळे लेबर लॉज पण तुम्हाला पालन करावं लागेल, कामगारांचे प्रश्न सोडवावे लागतील, सरकारचं सगळं जे नियम आहेत ते नियमसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाळावे लागतील. ठीक आहे, सगळं काही तुम्हाला झेलावं लागेल, कारण अजूनही तुम्ही सामान्य व्यक्तीच्या मध्यमवर्गीय कॅटेगरीमध्ये आहात. इथेही तो अजून सरकारवर अवलंबून आहे, सरकार त्याच्यावर अजिबात अवलंबून नाही. पण पैसा जर खूपच जास्त झाला तर इथे खरी कथा सुरू होते. समजा त्या बिझनेसमॅनकडे इतका पैसा आहे की तो स्वतःचे नियम बदलू शकतो. कसा? तो विचार करतो की रोज सरकारी ऑफिसचे उंबरवटे झिजवायचे कशाला, आपण सरकारच आपल्या हातामध्ये घेऊ. आणि इथून सुरू होते सगळ्यात धोकादायक बिझनेस, तो म्हणजे सरकार चालवण्याचा बिझनेस. सामान्य लोकांना सांगितलं जातं की हे सरकार जे आहे ते म्हणजे तुमच्या जातीसाठी आहे, हा नेता तुमच्या जातीसाठी आहे, हे सरकार तुमच्या धर्म चालवण्यासाठी आहे, तुमच्या धर्माची वाढ करण्यासाठी आहे. पण मुळात हे जे असतं ते एका कुठल्या तरी बिझनेसमॅनच्या एक धोकादायक बिझनेस असतो सरकार चालवण्याचा, सरकार निवडण्याचा बिझनेस. हा बिझनेसमॅन काय करतो, हा निवडणुकीमध्ये पैसा ओततो, हा ह्या लोकांच्या जाहिराती करतो, ह्या लोकांसाठी तो प्रचार करतो, प्रचाराचा पैसा पुरवतो, तो समोर कुठेच येत नाही.
सभा तो घडवून आणतो, पक्षांना फंडिंग, मीडिया मीडिया मॅनेजमेंट सगळं करतो, सगळे न्यूज चॅनल तो विकत घ्यायचा प्रयत्न करतो. न्यूज चॅनल जरी दुसऱ्याच्या नावावर असेल तरी ते सगळे जे मधातले जे पत्रकार आहेत ते अनऑफिशियली याच्या पेरोलवर असतात. तो स्वतः कुठेही उमेदवार नसतो, पण सगळेच्या सगळं सरकार त्याच्यासाठी तो निवडून आणतो. आणि सरकार निवडून आल्यानंतर मात्र चित्र पूर्ण बदलतं. अगोदर त्याला नियमांचं पालन करायला लागत होतं, आता तो स्वतः नियम बदलतो. एखादं टेंडर जे आहे, सरकारचा नियम, आता तुम्हाला आठवेल हे सगळ्या गोष्टी, तुम्ही बातम्यामध्ये कधी ऐकलं असेल. असा नियम समजा एखादं तुम्हाला सौ सेक्युरिटीमधलं कुठलं कॉन्ट्रॅक्ट जर पाहिजे असेल तर नियम असे असतील की तुम्हाला दहा वर्ष त्याचा सेक्युरिटीमधला अनुभव असला पाहिजे. पण तुम्ही आत्ता तुमचं सरकार आलं, तुम्हाला आत्ता त्या बिझनेसमध्ये एंट्री करायची आहे, सरकार नियमच बदलून टाकतं की कुठलाही अनुभव नसेल तरीसुद्धा मिलिटरीचं कुठलं तरी एखादं महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला मिळतं. नियम तुमच्यासाठी बदलून जातात. तुम्हाला टेंडर मिळावं म्हणून सरकार त्याच्यामध्ये पॉलिसीज बनवतं. नियम बदलतात, जमिनी स्वस्त होतात. ठीक आहे, जी जंगलासाठी अगोदर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मोठे मोठे लागायचे, जे जंगलं म्हणजे जेव्हापासनं ते जेव्हापासनं मानव वस्ती पृथ्वीवर आली तेव्हापासनं ते जंगलं सुरक्षित होते. ते जंगलं भारत स्वतंत्र झाला, ब्रिटिश आले, त्यांनी सुद्धा त्या जंगलाचं कधी नुकसान केलं नाही. ते जंगलं सुद्धा आज सुरक्षित नाही आहेत. जंगलं स्वस्त होतात, जंगलांची मंजुरी पटकन तुम्हाला मिळते, सगळेच्या सगळे कंत्राटं तुमच्याकडे यायला लागतात, बँका तुमच्या दारात उभ्या राहतात. ठीक आहे, प्रायव्हेट बँका कोणी स्वतःच्या डोसक्यावर दगड मारून घेत नाही. ठीक आहे, एल आय सी सारख्या गव्हर्नमेंट कंपन्या तुम्हाला पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्यासाठी लोन द्यायला तुमच्या कंपन्यांमध्ये गुंतवणुकी करायला तयार राहतात. जेव्हा पूर्ण जग म्हणतं की म्हणजे हिडनबर्ग सारखे रिपोर्ट तुमच्या विरोधात येतात, तेव्हा सुद्धा त्याच्यामध्ये एल आय सी सारखी कंपनी गुंतवून तुमच्या शेअरची किमती पडू देत नाही. ठीक आहे का? आता सरकार त्याच्यावर नाही, तो सरकारवर असतो, तो सरकारच्या सुद्धा वर होऊन जातो. आणि इथे कसली लोकशाही राहते हो? इथे लोकशाही संपून जाते. आता हा सरकार, हा देश म्हणजे एक प्रकारचा त्याच्यासाठी बिझनेस झालेला आहे. तो वीज बनवतो, तो बंदरं चालवतो, तो विमानतळ घेतो. ठीक आहे, म्हणजे गॅस, तेल, कोळसा सगळं काही त्याच्याकडे जातं. त्याला कोळसा आयात करायची गरज असते, स्वस्तात कोळसा आयात करायचा असतो. सरकार नियम बदलतं, कोळसा आयात करायची परवानगी त्याला लगेच देऊन टाकतं. जनता आपण ग्राहक बनून जाते, सरकार त्याच्यातला भागीदार होऊन जातं आणि बिझनेसमॅन मात्र पूर्ण देशाचा मालक म्हणून राहतो. इथे लोकशाही राहते का? ह्याला आपण म्हणतो कॉर्पोरेट राजकारण. आता प्रश्न कोण विचारणार? मध्यमवर्ग, तुमची आहे ताकद प्रश्न विचारायची, तुमची कॅपॅसिटी आहे प्रश्न विचारायची. लोकशाहीमध्ये तुम्ही स्वतःला कणा म्हणवता, तुमची आहे का कॅपॅसिटी किंवा तुमची आहे का ताकद प्रश्न विचारण्याची? शेतकरी बिचारा त्याच्यामध्ये त्याला त्याच्या पाहिजे त्या याला भाव मिळत नाही, त्याचा कोणी विचार करायला तयार नाही. का छोटा व्यापारी जो कर्ज भरून त्याच्यामध्ये टॅक्स वगैरे भरून त्याच्यामध्ये मरून जातो, सरकारचा तुम्ही सगळे छोटे व्यापारी, बिझनेसमॅन लोक, तुम्ही एवढं टॅक्स भरता, जी एस टी भरता, एवढं सगळं करता, पण खरंच आज जे सरकारची एखादी मोठीच्या मोठी प्रॉपर्टी जर समजा एखादा व्यक्ती कवडीमोल भावाने जर समजा विकत घेत असेल तर तुम्ही टॅक्स भरून त्याच्यामध्ये क कशा त्याच्यामध्ये त्याचं तुमचा योग्य मार्गाला तुम्हाला लागणार आहे. तुमच्या टॅक्सचा पैसा तुम्हाला मिळाला पाहिजे, तुमच्या मुलाबाळांना शिक्षण मोफत मिळालं पाहिजे, ठीक आहे, सगळ्या हेल्थ सर्व्हिसेस एकदम प्रॉपर मिळायला पाहिजेत, सगळ्या गोष्टी प्रॉपर मिळायच्या असताना सुद्धा जर दुसऱ्याच गोष्टी दुसऱ्याच व्यक्तीला फायदा होत असेल तर तुम्ही काय प्रश्न विचारणार? तुमच्याकडे ना पैसा, ना सत्ता, ना मीडिया. म्हणूनच Raj Thackeray म्हणतात लाव रे तो व्हिडिओ. आता लोकांनी स्वतः ठरवायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही Raj Thackeray चे चांगले समर्थक दिसताय का? ठीक आहे, अजिबात नाही आहे. ठीक आहे, म्हणजे मला इथपर्यंत पण डाऊट आहे. समजा उद्या म्हणजे आता मुंबईमध्ये अदानी समूहाचं त्याच्यामध्ये फार एवढं सगळं नेटवर्क आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी त्याला मुंबईपासून पाहिजे आहेत, त्यामुळे पाहिजे ते करून तो मुंबई जिंकण्याचा ते प्रयत्न करत आहे. मुंबई जिंकण्याचा एवढा प्रयत्न करून सुद्धा जर समजा मुंबई हातातनं सुटली तर उद्या Raj Thackeray आले काय, उद्धव ठाकरे आले काय, यांच्याशी माझं असं काही सख्य नाही आहे. ठीक आहे, उद्या हे लोकंसुद्धा त्याच्यामध्ये जो शेअर आहे तो त्या अदानीकडनं सुद्धा घेऊ शकतात आणि त्याला जे पाहिजे ते त्या बिझनेसमॅनला मिळू शकतात. म्हणजे तो जो आहे तो आता एवढा मोठा झालेला आहे की तो आपल्या देशाचा आता बाप होऊन बसलेला आहे. आपण सगळी त्याची मुलं असल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे उद्या आपण विरोध जरी करायचं म्हणलं तरी आता त्याला तेवढा मोठा विरोध आपण करू शकत नाही. ठीक आहे, हे लोकसुद्धा त्याच्यामध्ये किती मोकळे राहतील याची मला शंका जरी असली तरीसुद्धा राजकारणामध्ये एक गोष्ट नेहमीच मी सांगत असतो, राजकारणामध्ये तुम्ही एकदम चांगलं जर काही निवडायला गेले तर तुम्हाला ते मिळेल का नाही याचा भरोसा नाही. ठीक आहे, राजकारण म्हणजे काय असतं तर राजकारण म्हणजे दहा गाढवातनं एक चांगलं गाढव निवड निवडणं हा प्रकार असतो. सध्याच्याला जर तुम्ही पाहिलं, तुम्हाला जरी समजा एखादी काही तुम्हाला वाटत असेल की Raj Thackeray चांगले नाही आहे, ते पण तसंच आहे, उद्धव ठाकरे तसंच आहे, ठीक आहे, पण शेवटी आपण जे म्हणतो ना दगडापेक्षा वीट मऊ, ठीक आहे, तो प्रकार कुठेतरी आता तुम्हाला करावा लागणार आहे, विचार करावा लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला आपला देश वाचवायचा आहे. सरकारच्या कंपन्यांचा असेल, कायद्याच्या कंपन्यांचा, म्हणजे स-, सगळ्या सरकारच्या ज्या कंपन्या आहेत त्या इकडनं सुटतायत, सरकारकडनं सुटतंय आणि ते अदानीकडे जमा होत आहे. हे सगळा प्रकार त्याच्यामध्ये सध्याच्याला चालू आहे. शेवटचा संदेश मी तुम्हाला एकच देईल का हा व्हिडिओ कोणाच्याही बाजूने नाही आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ लोकशाहीच्या बाजूने आहे. हा व्हिडिओ उरलं सुरलं जर आपलं काही असेल, आपला जर काही या देशामध्ये इंटरेस्ट असेल तर त्याच्या, त्याला वाचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की पैसा, सत्ता यांच्यासाठी हा खेळ धोकादायक आहे तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक सगळ्यात शेवटी, तुम्ही भारतीय नागरिक आहात, तुम्हाला भारत मातेची शपथ आहे, शपथ घालून मी तुम्हाला एक कुणा कुणाला तरी मतदान करा मी असं अजिबात म्हणत नाही आहे. मी Raj Thackeray ंना मतदान करा, उद्धव ठाकरेंना मतदान करा असंही म्हणत नाही आहे. किंवा शपथ घालून मी तुम्हाला मी किती मी सांगितलं ते सगळं बरोबर आहे असं सुद्धा म्हणायला सांगत नाही आहे. शपथ घालून एकच गोष्ट सांगतो की तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही काही सांगू शकता, जे चालू आहे ते बरोबर आहे सर, काहीच नसतं, everything is fair in love and war, तसं everything is fair in politics असं तुम्ही मला सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. सर तुम्ही जे म्हणताय तुम्ही जरा जास्तच त्याच्यामध्ये बोलताय, जे तुम्ही सांगताय तेवढी भयानक परिस्थिती नाही आहे असं तुम्ही सांगू शकता. तुम्ही जे सांगताय ते चुकीचं आहे असं तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, निवडणुका त्याच्यामध्ये आल्या की असं तरी पैसे घ्यावेच लागतात बिझनेसमॅन लोकांचे, हे तुम्ही मला सांगू शकता. ठीक आहे, किंवा तुम्ही असेही सांगू शकता की सर धर्माला वाचवण्यासाठी, ठीक आहे, म्हणजे धर्माला वाचवण्यासाठी हेच सरकार गरजेचं आहे, Adani साहेबच धर्म धार्मिक आहेत, धर्म वाचवण्यासाठी आपला त्यांनी ते विडा उचललेला आहे, असे तुम्ही काही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पण निदान तुम्ही काहीतरी त्याच्यामध्ये कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतंय. आपण सगळे जे लोक आज, कारण आज जर तुम्ही आवाज उठवला नाही तर उद्या आवाज उठवायचा अधिकार तुम्हाला राहणार सुद्धा नाही. आज आपल्याला थोडाफार अधिकार आहे म्हणून आज आपण हे बोलतोय. ठीक आहे, मी सुद्धा का बोलतोय, ठीक आहे, कारण मला माहिती आहे की माझा जो व्हिडिओ आहे तो आपल्या जे आपले सगळे ऑडियन्स आहे हजार एक लोकांच्या पुढे तो व्हिडिओ जाणार नाही आहे, त्यामुळे मी हिंमत करतोय. ठीक आहे, मा नाहीतर त्याच्यामध्ये मी सुद्धा एवढं तुम्हाला बोलू शकलो नसतो. ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तरी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.